गणपती बाप्पा मोरया.
की तुम्ही एकदा तरी आयुष्यात पायी शिर्डीला चालत जावं.
साईरथ संकल्पना श्री साई संतोषी सेवा समिती उत्सवाचे अध्यक्ष श्री संजय सावंत आणि सचिव अवधूत साळकर आणि वरती बसलेले खजिनदार श्री रुपेश पाटील.
ही भारी मूर्ती झाली.
स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. 13 जानेवारी 2025 ते 22 जानेवारी 2025 श्री दत्तसाई मंदिर आंबोली येथून पालखीचा प्रवास श्री क्षेत्र शिर्डी येथपर्यंत. 20 वर्षाचा हा प्रवास आणि 21 वर्षात पदार्पण. तसेच या 20 वर्षाच्या प्रवासात 2012 साली श्री साई संतोषी सेवा समिती मंडळ जोगेश्वरी यांनी रथसंकल्पना आणली. 12 वर्षाच्या या प्रवासात वेगवेगळे देव जसे अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, श्रीराम, भगवान शंकर शिर्डीपर्यंत गेले. तसेच याही वर्षी ही रथसंकल्पना आहे आणि यावर्षी रथसंकल्पनेत रथामध्ये काय असणार ते आपण आज बघूच. पण त्याशिवाय हा रथ बनवण्यासाठी जी संपूर्ण मेहनत लागते, जे संपूर्ण साई भक्तजन एकत्र येतात आणि ही रथ बनवतात आणि आजपासून 7 दिवसानंतर हा रथ शिर्डीसाठी प्रस्थान होणार. आजच्या दिवशी तुम्हाला हा रथ कसा बनवला जातो याचा संपूर्ण व्हिडिओ दाखवला जाणार, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण आता आलो आहे पिंपळेश्वर महादेव मंदिर श्यामनगर येथे. सर्व साई भक्त एकत्र येऊन हे रथ बनवले जातात. चला तर मग जाऊया आपण.
गणपती बाप्पा रे फोट आले पुढे.
हो दे सगळं व्यवस्थित.
गणपती बाप्पा मोरया.
अरे ठोकावा लागतो रे तो. वरती वरती. हा आता त्या पट्टीवर
मी देतो.
खाली वर चला, खाली वर वरती उचल.
हा बरोबर आहे.
काय रुपये पाठवले सर्व?
मी काय, मी आणला, मला जेवढा सांगितलं तेवढा बघून आणला.
सोड सोड सोड.
राजू तिकडे बघ, कटिंगच आहे. रुपया दोन घे. ये भाई चप्पल निकाल ना भाई.
ती मोदी बरं याच्या देवेंद्र फडणवीस बरोबर चप्पल आहे ती झोपताना पण घालून झोपते.
हा एक कळस, सोबत ही व्हॅन आहे, या व्हॅनवरती हा रथ आहे आणि ही अशी रथसंकल्पना आहे. त्याच्यावरती हा बघा हा चौकोनी फ्लॅक्स लागणार आहे आणि ह्याच्यामध्ये साईबाबांची मूर्ती बसणार. हे सर्व साई भक्तगण आहेत. दरवर्षी एकत्र येऊन हा असा प्रवास असतो. हा 13 तारखेपासून जो प्रवास चालू होतो तो 22 तारखेपर्यंत असतो. 13 जानेवारी 2025 रोजी पालखीचा सर्वात पहिला मुक्काम हा जोगेश्वरी श्यामनगर पिंपळेश्वर महादेव मंदिराजवळ असतो आणि इथे सर्वात मोठा महाभंडारा आयोजित केला जातो.
नेऊन टाक. हे बघ ना, विदाऊट मासा
थर्माकॉलची संपूर्ण डिझाईन कलाकार बाबू तात्या आणि बनव. हे बघा
घरी कंदील
रुपये बा आता हात बीत वरती करायला लागला, एकदम फास्ट करायला लागलाय.
फुकट फुकट फोटो पाहिजे फक्त तुम्हाला, कामा करायला.
आहे ना
हे काकांना बघा ना, फुकट कामा, फक्त फुकट फोटो.
ते आपल्याकडे आहे ते तू डायरेक्ट
कळसाचं काम चालू आहे रथासाठी आणि याचे पूर्ण कलाकार कारागीर हे श्री राजू सावंत. हे बघा राजू सावंत इकडे बघा जरा, लोक प्रेक्षकांना दिसून दे की राजू सावंत कोण आहेत ते. श्री दत्तसाई मंदिर आंबोली अंधेरी पश्चिम, तसेच साईरथ संकल्पना श्री साई संतोषी सेवा समिती हा 21 वर्षाचा प्रवास आणि 22व्या वर्षात पदार्पण.
श्यामनगर.
तर साई भक्त अमित रावले आणि सोबत अवधूत साळकर.
प्रथमतः सर्व रसिक प्रेक्षकांना साईराम. आणि कुठेतरी कोणीतरी म्हटलं आहे की ह्याच्यासाठी केला होता का अट्टहास, तसं या उभ्या आयुष्यात येऊन आम्हाला खरंच सार्थक झाल्यासारखं वाटतं. गेली 21 वर्ष आम्ही अंधेरी पश्चिम आंबोली इथून साई दत्त मंदिराची जी पालखी निघते त्याच्यातून आम्ही हा प्रवास करतोय. आणि येणारा प्रत्येक क्षण ह्याच्यासाठीच जगायचा का म्हणून आम्ही एका वर्षानंतर जेव्हा 13 जानेवारीला पालखी आमची निघते आणि आम्ही 10 दिवस तिथे पोचतो 10 दिवसानंतर, आणि हे 10 दिवस आमचे सगळे सुखाचे क्षण असतात. त्याच्यामध्ये आम्ही फक्त तसं वर्षभर आम्ही साईनाम घेतच असतो, साईराम आमच्या तोंडातच असतं, पण सार्थक यासाठी असतं हे 13 दिवस सकाळ संध्याकाळ ऊन वारा पाऊस काही येऊ दे, निसर्गाचं आता वेगळं वागळं वळण आहे आणि काही जरी आलं तरी त्याला सामोरं जाऊन आम्ही हा प्रवास करत असतो. आणि हा प्रवास करत असताना असं वाटतंय की एक सुखाचे क्षण कुठेतरी अनुभवायचे असेल तर आयुष्यात किमान माणसाने एकदा तरी शिर्डीला चालत जावं. ह्यासाठी की ज्या वेळेला सूर्योदय होतो, ज्या वेळेला सूर्यास्त होतो, त्यावेळेला तुम्ही देवाचंच नामस्मरण करत असता, या धर्तीशी एकरूप होऊन चालत असता आणि तो क्षण अनुभवण्यासाठी खरंच मी तुम्हाला सर्वांना विनंती करीन की तुम्ही एकदा तरी आयुष्यात पायी शिर्डीला चालत जावं, एवढं मात्र नक्की.
एवढेच बोलेन, साई पालखी हा प्रवास कधी न संपणार आहे. मी गेले 21 वर्ष स्वतः चालतोय. प्रथम आम्ही चालू केलं कॉलेजवरून. कॉलेजवरून करता करता तुमच्यासारखे मित्र हातभार लागून लागून एक एक मोठं असं दिव्य असं रथ, राजू सावंत, भाऊ तात्या, या सर्वांचे, रुपेश पाटील या लोकांनी पुढाकार घेऊन जो रथ बनवण्याची तयारी केली. भरपूर आहेत, नावं कमी आहेत, पण यांचा मोलाचा सपोर्ट आहे, कारण की हे आहेत म्हणून रथ तयार होतो.
काय असतं रथ ही संकल्पना, मुळात रथ बघितला तर तुम्ही सगळीकडे रथ बघितले, महाभारतापासून सगळीकडनं रथ बघत आलेली. आमचा रथ हा साई रथ आहे, याच्यात साईचं वास्तव असते या रथामधना. अंधेरीपासून निघालेला रथ जोगेश्वरीपासून हा पूर्ण शिर्डीपर्यंत जाताना ह्या साई रथाची संकल्पना अशी आहे की देवाचंच नामस्मरण या माध्यमातून व्हावं. प्रत्येक वेळेला म्हणजे सगळेजण डीजे लावतात, काहीतरी नाचगाणी करतात, ह्याच्यात नसतं, ह्याच्यात एक नामस्मरण असतं. साईच आमच्याबरोबर पालखीला चालत येतात काय जणू, असा सुखद अनुभव आम्हाला सर्वांना मिळत असतो.
आणि साईबाबांबरोबर आपण दरवर्षी काही ना काहीतरी एक सुंदर अशा मोठे देवाची एक मूर्ती घेऊन
वेगवेगळी संकल्पना असते. तुम्ही बघाल तर साई रथ गेली 21 वर्ष आहे. कॉलेजपासून, जसं अवधूतने सांगितलं, कॉलेजपासून सुरुवात झालेला साई रथ आज हा भव्य दिव्य टेम्पोच्या माध्यमातून जातोय. त्याच्यावरचे आमचे 2 स्पीकर असतात, चांगली साईंची मूर्ती असते, वेगवेगळी संकल्पना असते. दत्तांची मूर्ती असते, कधी स्वामींची मूर्ती असते, कधी शंकराची मूर्ती असते. वेगवेगळ्या संकल्पनेतून सर्व म्हणजे देव एकत्र येऊन जणू काय आम्ही स्वर्गात चाललो आहे असं आम्हाला वाटते.
कळस कोणी बनवलेला बघितलाय का? हा कळसाची आयडिया कोणाची आहे? रुपेश पाटील यांची आयडिया आहे.
आणि मुळात की हा रथ बनवताना याची हाईट खूप मोठी आहे, तो नेतानाही खूप सांभाळून न्यावा लागतो, त्याच पद्धतीने तो बनवावा लागतो, हाईट मॅनेजमेंट करावी लागते.
मंदिर टाईप हे सगळं स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. एखादं मंदिर बनवायला जेवढा वेळ लागतो तसंच हे पूर्ण स्ट्रक्चर बनवायला आम्हाला वेळ लागतो. आणि ही संकल्पना म्हणजे जी काही तयार होते, ज्यांनी तयार केलेली आहे, कधी कधी असं वाटतं की ही बनवण्यासाठी आपल्याला वेळ लागतोय, कोण येत नाही, पण मोजके जे जण आहेत, जे साईप्रेमी आहेत, हे सगळे येऊन एकत्र करतात.
बरोबर.
सकाळी तुम्ही 5 वाजता आमच्याकडे काकड आरती लागते, ती एवढ्या मोठ्या आवाजात सुंदर लागते की त्याच्यातूनच सगळे आमचे साई भक्त जण जागे होतात आणि पटापट पायीवारीला सुरुवात करतात सकाळी 4:30-5 वाजता. आणि ह्यामुळे एक वेगळा उत्साह निर्माण होतो मनामध्ये आणि तो बघण्यासाठी मी पुन्हा पुन्हा सांगेन की एकदा पायीवारी नक्की बघा आणि या.
मंदिराची परिपूर्णता कधी होते ज्यावेळी तो कळस मंदिरावर चढवला जातो. आपल्या रथसंकल्पनेत आता रथावरती आपण कळस वरती चढवायचा आहे. तर बघा,
टेबल घे, टेबल इथे.
घे सेंटर, घे सेंटरला घे.
हे खेळे लागतील पाहायला रे. ही भारी मूर्ती झाली हा.
आणि अशा प्रकारे आपली साईबाबांची मूर्ती आता बसली आहे आणि मागे श्रीदेवी सप्तशृंगी.